आज आमचे झोडगे कुटुंबियांचे म्हाळूजी बाबा आणि शकुंतला आजी या दोघांचाही मातृपितृ पूजन सोहळा आणि सहस्रचंद्रदर्शन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्वच निमंत्रित अतिथी मान्यवर पाहुणे मंडळी, आप्तेष्ट सगळे सोयरे, गावचे ग्रामस्थ व मित्रपरिवार आपणा सर्वांचं आजीबाबांचे चिरंजीव माननीय विठ्ठलदादा म्हाळूजी झोडगे, रामदासदादा म्हाळूजी झोडगे व कैलासदादा म्हाळूजी झोडगे व समस्त झोडगे परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. माय रखुमाई जैसी पिता पांडुरंग रूप, मजसी वर्षाव माया मूर्तिमंत वात्सल्य. प्रेमरूप आई तर वात्सल्य रूप बाप ज्याला समजावून घेता आला ना, त्याला ह्या जगात देवाचं खरं रूप भेटलं असं मी म्हणेल. कारण हल्लीच्या या युगात ज्यांनी आपल्याला जन्म दिला, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, आपल्याला लहानाचं मोठं केलं, शिक्षण देऊन स्वतःच्या पायावरती उभा केलं, लेकरांच्या सुखासाठी, लेकरांच्या आनंदासाठी स्वतःच्या इच्छा व आकांक्षांची होळी करून सरते शेवटी निस्वार्थ प्रेम करणाऱ्या आई बापाच्या वाट्याला वनवास येतो तेव्हा मन सुन्न होऊन जातं. परंतु दुसऱ्या बाजूला आमचे विठ्ठलदादा, रामदासदादा आणि कैलासदादा असतील आणि झोडगे परिवारासारखा एक आदर्श परिवार आपल्या आई बापाप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी मातृपितृ पूजन आणि सहस्त्र चंद्र दर्शन सोहळ्यासारखा एक सुंदर कार्यक्रम आपल्या चिंचोली सारख्या छोट्याशा गावात आयोजित करतात, त्यावेळी एक विश्वास वाटतो की आजही काही ठिकाणी आपल्या आई बापाच्या कष्टाची जाण असलेली पिढी अस्तित्वात आहे. आमच्या म्हाळूजी बाबांची जन्मभूमी ही चिंचोली जरी असली तरी कर्मभूमी ही संपूर्ण देशाची स्वप्ननगरी असलेली मुंबई ही होती. आताचा काळ आणि तेव्हाचा 1900च्या शतकातील तो काळ यांच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आज आपला पती जिथे असेल तेथेच पत्नी सुद्धा असते, मग तो पुण्याला असो, मुंबईला असो किंवा दिल्लीला असो. पण तेव्हा मात्र अशी परिस्थिती अजिबात नव्हती. म्हाळोजी बाबा नोकरी निमित्त मुंबईला असताना शकुंतला आजींनी गावी मुलांचा चांगला सांभाळ केला. मुंबईसारख्या शहरात 22 वर्ष एक गिरणी कामगार म्हणून नोकरी केल्यानंतर ज्या मातीतून या आयुष्याला सुरुवात झाली ती माती म्हाळूजी बाबांना खुणावू लागली. गावाला आल्याच्या नंतर काळ्या आईच्या सेवेतून बाबांनी हिरवं सोनं पिकवलं. खरं म्हणजे तो काळ खूप संघर्षाचा आणि मेहनतीचा होता, परंतु तेव्हाची माणसंही तितकीच खंबीर आणि परिस्थितीशी दोन हात करणारी होती. गावाकडच्या शेतीचा कारभार पाहणाऱ्या आमच्या बाबांना शकुंतला आजींची साथ आणि सोबत ही मोलाची ठरली. कारण पती पत्नी हे संसाररूपी गाड्याची दोन चाकी असतात. एक जरी बिघडलं तरी तो संसाराचा गाडा सुरळीत चालू शकत नाही. आणि म्हणून एकमेकांना एकमेकांची खंबीर साथ ही फार महत्वाची असते. ती साथ आमच्या शकुंतला आजींनी म्हाळूजी बाबांना दिली.
माणसाचं यश हे त्या व्यक्तीकडे किती धनदौलत आहे किंवा जमीन जुमला आहे याच्यावरून मोजलं जात नाही, तर त्या व्यक्तीनं आपल्या मुलांचं कसं संगोपन केलं, त्यांना कसे संस्कार दिले, मुलांना कशी योग्य दिशा दिली याच्यावरून ते यश मोजलं जातं. आज म्हाळूजी बाबांचा मोठा मुलगा हा प्रामाणिकपणे व तितक्याच इमानदारीने शेती करतो आहे, तर दुसरा आळंदी पंढरीचा वारकरी असून वारकरी संप्रदायाचा खरा वसा आणि वारसा सक्षमपणे पुढे घेऊन जाण्यासाठी कीर्तन व प्रवचनाच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत हिंदू धर्मातील अध्यात्माचं महत्त्व पोहोचवण्याचं एक पवित्र असं कार्य करतो आहे. तर तिसरा मुलगा हा मुंबई शहरामध्ये हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून आपला उत्तम व्यवसाय करतो आहे. असा हा समृद्ध झोडगे परिवार आणि याच परिवारातील आजी आजोबांचा मातृपितृ पूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सर्वच जण या आजी आजोबांच्या दीर्घायुष्यासाठी या ठिकाणी प्रार्थना करणार आहोत. त्यांना अगदी अंतकरणातून शुभेच्छा व सदिच्छा व्यक्त करणार आहोत. पुनश्च एकदा आलेल्या सर्वच अतिथी मान्यवर पाहुणे मंडळींचं झोडगे कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आज सुंदर अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या ठिकाणी आजी आजोबांना, एक आदर्श माता पित्यांना शुभेच्छा व सदिच्छा व्यक्त करण्याची संधी दिली, याबद्दल झोडगे परिवार आणि आयोजकांचं मनपूर्वक धन्यवाद.